कोण
कसं कसं हा
आता तू काय कर माहित आहे का
आज एक आज एक
थांब बस थांब
तू बाईला जुलाबाचं फुल दी अयो
थांबा. गाव
स्माईल स्माईल
हा?
काय Hello mister what is your name
नमस्कार सुश्या बाई म्हणती वाटीत काला कुस करून खावा
आव. मातीत काला कुस करून खावा गप तुला काय कळत नाही मी बाईला बोलतो हो बाई Ram Ram
Hello mister what is your name
Nitin नितीन असं कर माझ्या घरी जाऊन निरूप सांग सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणाव महिनाभर येत नाही म्हणाव
हा तू जाणता जोगता आमच्या आओ अरे. हा. तीन महिने येऊ नको मी आहे काळजी करू नको सांगतो बायकोला
कशाला कशाला आहे तू
सांगतो वहिनीला घरी येत नाही तीन महिने तुम्ही विचार करू नका
असं म्हण केला का कमी आहे घरी तुझा वनवासाला
हा. सांगतो रे मी याला तीन महिने सुशांत येत नाही
थांब ओ बाई राम राम ओ बाई राम राम बाई राम राम आ?
आ आ
तरीच म्हणलं तुला कसं काय बोलली तस
मग काय काय गेला का ए पाच बोलतोस तू बोल
आता माझी मी बोलतो मुका आहे बाय आ, तुला बोला येत नाही कारण की तुझ्या घराच्या शेजारी मुख्य बाई नाही
तुझ्या आई शाळा शिकवायला होती मुख्याची बोल बोल
बोलो आ?
हा बोल बोल
आ आ
आ? आ?
नवरा आहे का म्हणा नवरा नवरा नवरा
हा? हा नवऱ्याची विचार थांब
आईला माझ्या नाही म्हणते का नवरा रे माझ्या नाही काय नवरा काय म्हणते की बर बोल बोल बोल.
थांब की लागा बो तिला बोलतोय तवर लागा मधी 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 हा ए
आ
हा?
आ, फका फका हा.
आ आ आ
आ? आ? ए, नाही म्हणते हा.
नाही काय बाईला म्हणाव ही पण मोकळच आहे
हम्म, मोकळच आहे
म्हणजे लगीन नाही म्हणाव
मी खून बोलायचं आणि तू म्हणायचं मोकळच आहे
सांग बाबा तूच तू
आ
नाही म्हणते बघू का
तूच तू बघ मग मार खायला मी आणि नवरा व्हायला तू
हा
आ
हा, प्रेम करायचं म्हणते
बाई तुला मोठा भाऊ म्हणतीये
हे असं म्हणजे ना भाऊ भाऊ
भावाचं नाव आहे म- मी तिला काय म्हणलं माहितीये का आ, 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 उआ.
हा.
कसं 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 कसं
आता
हं.
आता काय तू
तू असं कर
सुशा
हा
तू गप्पच माझी मी
सुशा
तू काळजी करू नको सांगतो घरी मी
सुशा महाराज महाराज महाराज.
नाही काय नवरा कुठे गेलाय म्हणाव
आ
नवरा कुठे गेलाय म्हणाव
अरे थांब की लागा आय बाग मध्येच काय तर करतोय लागा
आ आ आ आ आ
हो काय म्हणली सुशार
अयो मी म्हणलं पहिल्यांदा प्रेम करते का वय म्हणली आणि परत म्हणलं लेकर आहे ती का तर चार आहे ती म्हणती
हा. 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 वस्तुडीचा बाजार आहे औ
ऐक आता तू तू करून घे तू तू करून घे
औ नाही नाही तूच तूच करून घे तुझ्या घरात राशन पाणी वाढल
आईला नवरा तर नाही म्हणते लेकर चार आहे ती म्हणते
नीट विचार बाया माणसावर विश्वास कधी ठेवू नये खोटं बोलते ती का तर मार खायची धन नवरा कुठे गेलाय म्हणा
होय हा ना.
आ
करायचं म्हणते माझ्या संग लग्न हा ऐक लग्न करतो
हा नीट विचार अगोदर पुन्हा घोळ व्हायचा
लग्न करतो मी ते चार लेकर आहे ती का ते तू सांभाळ
हा हा कोण
कसं कसं हा
आता तू काय कर माहित आहे का
आज एक आज एक
थांब बस थांब
तू बाईला जुलाबाचं फुल दी अयो
थांबा. थांब, थांब, थांब. का
स्माईल स्माईल स्माईल
त्याला बोला येत नाही आता त्यानं क्या
हा हा
आ कू फका फका फका
ए, जोडीदार.
आई घाला हिचा नवरा कुठे गेला विचार नीट
आई घातली केळ खाऊन असलं करायची बारी आली इकडे
नको नको
आ
अरे
नवरा कुठे विचारला का तिनं काय
आ आ कू फका फका फका
ए, जोडीदार काय म्हणते माहितीये का मी म्हणलं नवरा कुठं आहे ओ बघा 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 बघा
हो हा. हा. नीट विचार नीट
Once more.
बघा बघा
आ आ कू फका फका फका
ए पुढे थांब तू मी तुला करून धावतो पुढे थांब
ए सुश्या काय
ए ए एकट्याला बघून धरते काय काय का
काय रे किती उशीर झाला तू मस्ती लावली तो काय करणार आहे रे तो काय करणार आहे तुला किती वेळा किती वेळा सांगितलं तर टिंगल लावल्या दोघांनी एकटीला बघून वाय हा?
आणि तू काय करले तू काय करते ती केळ कुठे आहे रे माझा अयो माझं केळ कुठे आहे माझं केळ आण.
ए, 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 सुशिया तुला तुला बोलते तुला ए.
ए, तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत
हा बाबाय
आमच्या याच्या गाडीत कशाला रे हे असं ये ना उजेडात.
गाडी अजून एक बार मारा
चल का अंधारात
चल का अंधारात
अगं अंधारात कशामुळे माहित आहे का
कशामुळं
आला का तोंड बोलतोय ना अंग मार खात या
अंधारात कशामुळे माहित आहे का?
कशामुळं
अंधारात भांडणं लागली
भांडणं लागली किती वेळा सांगितलं इथं येऊन आमच्या घरात दोघांनी टिंगल करायचं नाही म्हणून
टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही
मी हो ना बोंबल मी हो ना बोंबल
मेवना मार की मेवना
मेवना मेवना मेवना
किती उशीर झाला दोघांनी मस्ती लावले
ए बाई माझ्याकडे बोट करू नको ना नरड्यात गुडघ्यात पाय घालीन ए वनी नीट बोल ग
ए डिप्या ए डिप्या ए खालच्या आवाजात बोलायचंय
ए, ए तू गप रे
त्यांना काय म्हणू ग
हा आणि माझ्याकडे काय आहे बघा मग आता.
तुम्ही गप्पा व्हा जाऊ दे रे तुम्ही गप्पा हा.
हा असं म्हणायचं हा?
त्यांना म्हणतो का पण मला म्हणतो जाऊ दे.
ए, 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 नित्या लय बोलतो ना तू ह्याच्या जीवावर बोलतोय का
ए, आओ, ओ गप्पा
हा?
ह्याच्या जीवावर हा
ह्याला ह्याच्या जीवावर ह्याच्या जीवावर बोल ह्याला हात लावून दाखव तो
आयो
ह्याच्या जीवावर बोलतोय का ह्याच्या
ह्याच्या जीवावर बोलतोय हात लावून दाखव.
अरे बाप रे
ह्याच्या जीवावर बोलतोय का हा.
मारलं काय सुद्धा तुला तिनं? मारलं काय
ए थांब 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 तू त्याला हात लावून दाखव बरं.
कोणाला
मला नको.
त्याला लागत नाही.
त्या शितलीनं आव्हानं समज बेकार केले अजून मला मारायला.
काय?
अगे काय भांडके हात धरून?
कोणाला?
ओ मला?
बा गड्यावनी जरा भांड की गड्यावनी.
कसं कसं भांडू आ, तू काय वाटतेस ग?
येतं का गड्यावनी भांडायला? आ, तू काय म्हणते रे?
अगे काय ग? अ, काय ग?
ए! अल्ला का जरा गाड्याने
तुझ्या मड्यावर ठया ठया नाचली
तुझ्या आईच्या गादीवर मी थायत आहे ना.
अल्ला का जरा बा गाड्याने भांडके नालाय का
गड्यावनी येतं का भांडायला गड्यावनी
नितीन हात कुणीकडे घालता रे?
औ सुशा.
आमच्या नवऱ्याने काय सांगितलं तर मी रानात चाललो.
ओ बाई हे तर सोडा.
आव थांब तुमचं धरू काय?
हा?
मनावर.
हा.
जरा जरा
आमच्या नवऱ्याने काय सांगितलं होतं हो.
तुम्हाला नवरा आहे काय बाई? केवढा आहे?
लय मोठा आहे.
हा?
हो.
तुमचं लगीन झाले बाई?
हा.
खरं म्हणता काय?
हा.
तुम्ही एकटंच आहो काय मग?
बाय.
लगीन झाल्यावर पाच पाच बायका असतात नवऱ्याला होय.
तसं नव बाई.
कसा?
तुमच्या आईला तुम्ही एकटंच का म्हणलं?
आम्ही तिघी जण आहे.
तुमच्या आईला?
हो.
तुम्ही तिघी?
हो.
तुमच्या आईला?
आणि तुमच्या आला किती जण आहे? तुम्ही
आणि जाऊ
आम्ही चौघ जण आहो बाई. हा. ही थोरलं.
हा.
मी मोठा.
हा.
ही जाणत.
हा.
आणि जोगता.
तसला बी आहे का? तसला बी एक झालाय?
आणि नाही हो त्याचं नाव ठेवलंय तसलं.
मग जोगता आव आमच्यात तसलं काय नाही बरं का
जगता जगता. गडबडीत हवा गेली हो तोंडात ना. जगता जगता.
जग
जगे जगे.
जग्याचा भाऊ.
जग्या का? बर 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 ना मग कशासाठी आला तुम्ही इथं?
हा?
कशासाठी?
ए ए इकडे ये. कशासाठी आला होती माझ्या ध्यानात नाही गेलं इकडे कशासाठी आला होती सांग चल
अय नितीन अय.
ओ बाई आमची नाव विचारली काय
काय मी नाही विचारली
ए बहिणी बोल बहिणी बोलव आधी तिच्या
तुझ्या बहिणी आहे काय हा तुमच्या बहिणी आहे काय बाई?
ए तुमच्या म्हणायचं असं बोलता म्हणून तर आमच्या नवऱ्याने सांगितलं होतं नीट बोलायचं नाही मुख्याचं सॉंग घ्यायचं.
त्याला पुढे बोलवा बाई आणलं
हो, तुझ्या नवऱ्यानं सांगितलं.
कोणाला? ए, ए, ए,
का
त्याला लाज वाटली नाही का?
ए
त्याला लाज वाटली नाही का
तुमच्या नवऱ्यानं तुमच्या नवऱ्यानं म्हणायचं तुमच्या तुझ्या नव.
अगं ए घाबरा तो.
तुमच्या?
ए आता ग.
तुझ्या नवऱ्याला काय कळतं का नाही? आता का नवा? मी सोड चिठ्ठी दिली. ए,
काय?
इंठ मारीन इंठ बाई तुला.
इकडं.
ना ना तुझ्या नवऱ्यानं
हो बाई ही बार काय या ठेवणी करत या हा.
काय त्याला सांगा बर काय कोण तुमचा आहे काय तुमचा आहे
आ बारका लिकूर आहे बाई हे भा- भाऊ आहे माझा बारका भाऊ आहे बाई तुमच्या बहिणी कुठे आहे त्या पुढे बोलवा
हो का बर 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 आहेत ना
तुझ्या नवऱ्यानं
हा काय रे
आता मी इट फेकून आली बाई बाई तुमच्या बहिणीला बोलवा
बर काय म्हण बर काय म्हण बघा
हा सुशा इकडी सुशा इकडी इकडी
ए, बाय तुम्हाला बारकं वाटत नाही का मी वाटत नाही
ए सुशा इकडी ए सुशा इकडी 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 लगा या बहिणी बहिणी हे बघ
यांना धावा.
अरे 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 तिकडे सारखा जरा.
आम्ही चौघ
किती जणी आऊ ग चौघी आऊ काय जरा फॉल्ट वाटायला लागलाय ग
हो का ए वाटायला लागला हो म्हणायचं. आणि हे एक आहे
बाई
काय
हे तुमचं पप्पा आहे काय हो बाई तसं नव तुम्हा तिघीला दाढी मिशा नाही हिला कशी दाढी मिशा फुटली हो?
आमच्या चौकीचे पप्पा आहेत त्या आहे बावर गेले ते.